Lok Sabha निवडणुकीनंतर आता विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहे. सर्वच पक्ष आणि इच्छुक उमेदवार तयारीला लागले आहेत. अहमदनगरच्या श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघातून जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष अण्णासाहेब शेलार यांनी विधानसभा निवडणुकीसाठी रणशिंग फुंकले आहे. तालुक्यातील सर्व नेत्यांनी सहकार्य करून सावड फेडण्याची इच्छा त्यांनी व्यक्त केली आहे. श्रीगोंदा तालुक्यातील बेलवंडीचे अण्णासाहेब शेलार यांनी आतापर्यंत श्रीगोंद्यातील विद्यमान आमदार बबनराव पाचपुते, माजी आमदार राहुल जगताप, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते घनश्याम शेलार, अनुराधाताई नागवडे यांना नेहमीच राजकारणात मदत केली आहे. आगामी विधानसभेत आपली लढण्याची इच्छा असल्याचे आपल्याला सहकार्य करण्याची आता यांची बारी आहे. या सर्वांनी मला सहकार्य करावे अशी अपेक्षा त्यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केली.
प्रथम मी नमस्कार करतो आपणास. श्रीगोंदा नगर मतदारसंघातून त्या ठिकाणी विधानसभा लढण्याचा निर्णय मी आज या ठिकाणी घेतलेला आहे. याचं कारण एक हे अनेक पंचवीस तीस वर्षापासून समाजकारण, राजकारण या क्षेत्रामध्ये अनेक कामं या तालुक्यामध्ये केले, अनेक आंदोलनं केली, रस्त्यासाठी असेल, पिण्याच्या पाण्यासाठी असेल, या सगळ्या गोष्टी या ठिकाणी आपण केलेल्या आहेत. म्हणून खऱ्या अर्थाने मला ह्या ठिकाणी निवडणूक लढवायची आहे आणि त्याच्यासाठी मी आपणा सर्वांना मतदारसंघातील सर्वच कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव, सर्वसामान्य जनतेच्या आग्रहास्तव या ठिकाणी उमेदवारी करीत आहे. एकच मुद्दा आहे, कोकडी, विसापूर रोड, साखळा योजना, एम I D C असे अनेक प्रश्न या तालुक्यामध्ये अनेक वर्षापासून या ठिकाणी तसेच राहिलेले आहे. हे प्रकल्प सुरू व्हावा, याच्यामध्ये कुठेतरी मार्ग निघावा म्हणून एक माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता, माझ्याकडे कुठल्या संस्था नाही किंवा मी कुठल्या फार लय मोठ्या घराण्यातला नाही, परंतु काम काम करण्यासाठी, हे प्रश्न सोडण्यासाठी माझ्याकडे वेळ आहे. म्हणून मला खात्री आहे की लोक माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहतील आणि मला निवडून देतील. आणि निवडून आल्यानंतर निश्चितपणे जे जे मी प्रश्न आपल्या समोर मांडले त्या प्रश्नाला हात त्या ठिकाणी घालणार नाही. तरुणांना एखादा मोठा रोजगार निर्मिती करावा असा बेलवंडी आता कॉर्पोरेशन जमीन शासनाने एम I D सीच्या नावावरती वर्ग केलेली आहे. त्या जमिनीवरती एखादा नेत्यांच्या पाठीमागे लागून मोठा प्रकल्प आणलाय. या तालुक्यात चार पाच हजार मुलांचा प्रश्न रोजगार निर्मिती होईल, रोजगार प्रश्न सुटेल. शेतीचे पाणी असेल, वीज असेल, रस्ते असतील, या सगळ्या गोष्टीचे जाणीव मला आहे. हेच प्रश्न घेऊन मी निवडणुकीला उतरणार आहे, म्हणून सर्वांनी सहकार्य करावं अशी माझी भूमिका आहे. धन्यवाद.
रस्ता, वीज, पाणी यासाठी आपण अनेकदा आंदोलने केली आहेत. घोड, कुकडी, विसापूर, एम I D C, साकळाई योजना आदी प्रश्न अनेक वर्षापासून प्रलंबित आहेत. हे प्रश्न सोडवण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. आपण विधानसभा लढवावी अशी सर्वसामान्यांची इच्छा असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. आपण विधानसभेची निवडणूक करावी असे राज्य पातळीवरील नेत्यांची देखील इच्छा असल्याचे त्यांनी यावेळी स्पष्ट केले. जिंकलो किंवा हरलो तरीही माझी शेवटची निवडणूक असेल असे त्यांनी यावेळी स्पष्ट केले. यावेळी बेलवंडीचे सरपंच ऋषिकेश शेलार, सोपान हिरवे, विलास शेलार, सुभाषराव काळाने, बाळासाहेब ढवळे, मुन्ना ढवळे, एकनाथ पवार, सलीम शेख, दिगंबर काळाने, भाऊसाहेब दातीर, नारायण निंबाळकर, युवराज पवार, हौसराव लाडाने, जयसिंग लबडे, अरुण डाके, सदाशिव भोसले, अश्रू डाके, स्वप्नील घोडेकर, उत्तम पारखे, रामभाऊ लबडे, वसंत काळाने, दादा काळाने, अशोक शिंदे, सुनील धनवडे, अशोक डाके, सुनील लोखंडे, संभाजी आरकस, साहेबराव शेलार, आनंदा माने, वाळके मेजर, दीपक माने आदीसह शेलार समर्थक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तालुका प्रतिनिधी शकीलबाई शेखसह Lss News, Ahmednagar.